नमस्कार, मी Vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मी आत्ता अयोध्येमध्ये आहे. श्रीराम जन्मभूमी जिथे म्हटली जाते, जिथे मंदिराचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी मी रात्री आलेलो आहे मुक्कामी आणि आता सकाळी इकडे सगळी पाहणी केली, दर्शन वगैरे करून आत्ता बाहेर आलो मी. हे जे सगळे लोक दिसत आहेत हे दर्शन करून आलेले लोक आहेत. इकडे बाजूला माझे दिसत असतील तुम्हाला, हे सगळे लोक दर्शन करून येत आहेत बाहेर. आणि या बाजूला माझ्या डाव्या हाताला इकडे पाठीमागे मंदिराचं काम सुरू आहे. आत्तापर्यंत साधारण मी अनेक लोकांना विचारल्यानंतर तिथल्या सुरक्षा रक्षक असतील किंवा तिथले काही लोक असतील, साधारण 1/3 काम आत्ता झालेलं आहे. अजून बरंचसं काम बाकी आहे. जवळपास 60-70% काम शिल्लक आहे. पुढची 5-7 वर्ष हे काम चालण्याची शक्यता आहे. मी इथल्या काही लोकांना विचारलं की उद्घाटन झाले आता, तर ते म्हणाले निवडणुकीमुळे उद्घाटन झालेलं होतं असं सांगण्यात आलं. दुसरं, मी इथे काही लोकांशी बोलतोय, माहिती घेतोय. इथे दर्शन बारी फार मोठी आहे. आम्हाला 6:40ला आम्ही लाईनला सुरुवात केली होती. आम्हाला जवळपास आत्ता 8:30 वाजलेले आहेत. 1.5 तास 1.75 तास साधारण आमचे गेलेले आहेत. बरीच मोठी रांग असते, बरीच मोठी गर्दी आहे. हे आलेले लोक कोण प्रकारचे असतात, तर मी त्याच्यात एक माहिती घेतली की बरेचसे निवडणुकीतले इच्छुक उमेदवार जे आहेत त्याच्यातले बरेचसे लक्झरी बस किंवा रेल्वेने काही बुकिंग करून आणलेले बरेचसे लोक यात्रेकरू, ज्यांना मोफत यात्रा एखाद्या संभाव्य उमेदवाराने दिलेली, असे काही यात्रेकरू आहेत. काही टुरिस्ट कंपन्यांच्याकडनं आलेले आहेत, काही माझ्यासारखे जे हौशी आहेत की ज्यांना काहीतरी बघायचे, पर्यटन म्हणून यायचे, असे सगळे लोक आहेत. माझ्या माहितीप्रमाणे इथं आलेले 75 ते 80% लोक हे पर्यटनासाठीच आलेले असतात, बघायला आलेले आहेत, उत्सुकतेने आलेले आहेत. इथे माहिती घेतल्यानंतर एक लक्षात आलं की इथून बाबरी मस्जिदचा जो वाद होता, जो 92 साली 6 डिसेंबर 1992ला इथली बाबरी मस्जिद पाडली गेली आणि तेव्हापासून खरं तर भारताच्या राजकारणाला एक कलाटणी मिळाली आणि धार्मिक ध्रुवीकरणासाठी हे केंद्र बनलं. हिंदू धर्माच्या आधारावरचं राजकारणाला एक स्थान मिळालं आणि मुस्लिम हिंदू हा द्वेष करून देशामध्ये एक उभं धार्मिक ध्रुवीकरण झालं. तेव्हापासून या देशामध्ये हिंदुत्व आणि मुस्लिम असा द्वेष मोठ्या प्रमाणावर वाढला, जो पूर्वी काही वर्ष कमी होता. स्वातंत्र्याच्या आधी हिंदू मुस्लिमच्या दंगली काही झाल्या होत्या. याचा इतिहास काय आहे हे बऱ्याच लोकांना नवीन पिढीतल्या कदाचित माहीत नसेल. लोक खरं शोधून पाहायला पाहत नाहीत. खरं तर 22 डिसेंबर 1949च्या रात्रीला, तारीख लक्षात घ्या, 22 डिसेंबर 1949च्या मध्यरात्रीला इथे रामलल्लाची छोटी मूर्ती त्या मस्जिदच्या तिथे आणून ठेवली गेली आणि 23 डिसेंबर 1949ला दुसऱ्या दिवशी इकडे अयोध्येमध्ये आणि सगळीकडे ती बातमी पसरली किंवा इथे रामलल्लाची मूर्ती अचानक आलेली आहे म्हणून. ती मूर्ती कोणी ठेवली होती, तर हिंदू महासभेचे 1934 साली ज्या अयोध्येमध्ये शहराध्यक्ष होते रामचंद्र तिवारी त्यांचं नाव होतं, जे मूळचे बिहारचे होते, ते हिंदू महासभेचे इथले अयोध्येमधले अध्यक्षही राहिलेले होते. नंतर त्यांनी दिगंबर आखाड्याची दीक्षा घेतली आणि ते महंत रामचंद्र दास झाले, ज्यांनी रामचंद्र जन्मभूमी न्यास असं ट्रस्ट एक स्थापन केलं होतं 1959 साली. त्यांनी इथे मूर्ती ठेवल्याचे त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. त्यांचे काही सहकारी होते, त्यांच्यावर सरकारने गुन्हाही दाखल केला गेला होता. पुढे मग वक्फ बोर्ड आणि यांचं कोर्टामध्ये वादविवाद सुरू झाले. जवळपास 5 केसेस सुप्रीम कोर्टामध्ये अनेक वर्षे पेंडिंग होत्या. पुढच्या अनेक वर्षानंतर मग विश्व हिंदू परिषद असेल, हिंदू महासभा असेल, ज्या हिंदुत्ववादी सगळ्या संघटना आहेत यांनी अनेक ठिकाणी धर्मपरिषदा वगैरे असं घेऊन मंदिर वही बनाएंगे असा नारा दिला गेला आणि त्याच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये अनेक ठिकाणी त्याच्या सभा मेळावे वगैरे व्हायला लागले. आणि मग त्याच्यातनंच पुढे तत्कालीन पंतप्रधान 1988-89च्या काळामध्ये राजीवजी गांधी यांनी इथे शिलान्यास करण्यास पहिल्यांदा परवानगी दिली गेली. ती परवानगी दिल्यानंतर विश्व हिंदू परिषद असेल किंवा भारतीय जनता पार्टी, RSS असेल, हिंदू महासभा असेल, या ज्या काही हिंदुत्ववादी संघटना यांचं कॉन्फिडन्स वाढला, आत्मविश्वास वाढला. आणि त्याच्यामध्ये मग त्याच कालावधीमध्ये इकडे मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याचं VP सिंगांनी घोषणा केली आणि VP सिंगांचं सरकार जे भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावर झालं होतं ते पाठिंबा काढून घेतला. इकडे OBCला आरक्षण देण्याचा मंडल आयोगाचा निर्णय होत असताना इकडे मंडल विरुद्ध कमंडल अशी यात्रा देशभर काढली गेली. गंगाजल विकलं गेलं, एक वीट राम मंदिरासाठी अशा पद्धतीने निधी गोळा केला गेला आणि त्याची परिणिती पुढे 6 डिसेंबर 1992 या दिवशी ही बाबरी मस्जिद पाडण्यासाठी कारसेवक या ठिकाणी अनेक आले आणि तत्कालीन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कल्याण सिंग यांच्या काळामध्ये आणि पंतप्रधान PV Narasimha यांच्या कालावधीमध्ये ही बाबरी मस्जिद पाडण्याचा विषय झाला. कोर्टामध्ये जो वाद होता ते जे काय बाबरी ट्रस्ट होतं, बाबर 15व्या 16व्या शतकामध्ये बाबरी मस्जिद इथे झाली होती. एका बाजूला 26 जानेवारी 1950ला आपण जगाला सांगितलं होतं, भारतामध्ये आपण आपल्याला ठरवून घेतलं होतं घटनाकारांनी की बाबा आपल्या देशामध्ये जैशी परिस्थिती आहे तैशी रहेगी, जशी असेल तशी परिस्थिती स्वीकारून जुने इतिहासातले कुठलेही वादविवाद न काढता आपण आता पुढे तसं जायचं. पुढे कायदाही तसा बनला गेला संसदेमध्ये की जुनं काही वाद काढायचं नाही, परंतु इथे धार्मिक ध्रुवीकरण करायचं होतं, हिंदुत्वाच्या नावावर राजकारण करायचं होतं, त्याला काहीतरी सिम्बॉलिक पाहिजे होते. म्हणून इथे नमस्कार करताना सुद्धा पाहिलं तर जय सियाराम इथे जुनी लोकं म्हणतात, जय सियाराम म्हणजे सीतेसह म्हणतात, जय सीताराम आपल्याकडे महाराष्ट्रात तसं म्हणतात, इकडे उत्तर भारतामध्ये जय सियाराम म्हणतात. परंतु ती घोषणा भारतीय जनता पार्टीने पुसून टाकली आणि जय श्रीराम अशी घोषणा द्यायला सुरुवात केली. इथे सुद्धा आता अनेकांच्या कपाळावर गंध लावला जातो गेटवर एंट्री करताना, तर काही जणांच्या कपाळावर ते गंध लावणारे जय सीताराम असा गंध आहे, काहींचा जय श्रीराम आहे, काहींचा नुसता श्रीराम आहे. हे सगळं पाहत असताना मूर्ती जी होती रामलल्लाची छोटी होती. असं सांगितलं जातं की 5 वर्षाचा रामलल्ला होता बालपण इथे गेलं रामाचं असं सांगितलं जातं, परंतु इथं जी मूर्ती आत्ता बसवलेली आहे, खरं तर 4 वेळा प्राणप्रतिष्ठा याच्यापूर्वी गेल्या 50-60 वर्षात 70 वर्षामध्ये झालेलं आहे. ही आता चौथी प्राणप्रतिष्ठा जी नरेंद्र मोदी आणि मोहन भागवतांच्या हस्ते इथे झाली. मंदिराचं कामही अर्धवट स्थितीत असताना ती प्राणप्रतिष्ठा झाली. त्याला 1 वर्ष परवा 14 तारखेला झालं, 14 जानेवारीला. आज 16 जानेवारी आहे. त्या मूर्तीची आता उंची जी आहे ती 51 इंचाची आहे. 51 इंच म्हणजे किती फूट तुम्ही ते ठरवा. जर 5 वर्षाचा राम सांगितला गेला तर माझ्यासारख्या विवेक बुद्धी असलेल्या विचार करणाऱ्या माणसाला प्रश्न पडतो की 5 वर्षाच्या बालकाच्या हातामध्ये मग धनुष्यबाण कसा काय आला? आता या मूर्तीच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, पण राम 5 वर्षाचे असताना धनुष्यबाण चालवत होते का, असा मला प्रश्न पडला इथे. त्याचं उत्तर मला मिळेल का नाही माहीत नाही मला, परंतु इथे मला एक दिसलं की पर्यटन स्थळ आहे, परंतु त्याचबरोबर हिंदू धर्माचं एक सिम्बॉल राम बनवला. खरं तर रामाच्या काळात हिंदू धर्म किती होता काय, रामायणात हिंदूचा उल्लेखही नाही. अशी परिस्थिती असताना रामाच्या अनुषंगाने राजकारण इथे सुरू झालं आणि देशभरातल्या हिंदू लोकांना जे श्रद्धाळू आहेत, आपला देश खरं तर श्रद्धाळू लोकांचे आहेत, भाव भावना असतील, लोकांच्या श्रद्धा असतील, राम हा लोकांच्या श्रद्धेचा विषय आहे. राम असेल, श्रीकृष्ण असेल, हा आपल्या श्रद्धेचा विषय आहे. आपल्या वारकरी संप्रदायातल्या लोकांनी आत्म्याला राम म्हणलेला आहे. गांधीजींनी जेव्हा रामाचा उल्लेख करायचे, राम रहीम म्हणायचे, तेव्हा एका कार्यकर्त्याने त्यांना प्रश्न विचारला, बापूजी तुम्ही कोणत्या रामाचं नाव घेता? तर बापूजी असे म्हणाले होते, दशरथ राजाने ज्या कारणामुळे स्वतःच्या मुलाचं नाव राम ठेवलं त्या रामाचं मी नाव घेतोय. हे ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणत होते की आत्माराम, देहादेही एक आत्माराम असं ते म्हटलेलं आहे. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, अशा अर्थाने राम म्हटलं. आत्म्याला राम जर म्हणतोय आम्ही, तर इकडे मग राम राजा आहे की देव आहे की एक श्रद्धास्थान म्हणून आता राजकीय एक सिम्बॉल बनवला गेला आहे. हिंदू धर्मियांचं संघटन करण्याचं हे केंद्र आता अयोध्या राम जन्मभूमीचं बनलेलं आहे असं मला निश्चितपणे वाटतं. कारण इथे त्या पद्धतीचा प्रचार प्रसार केला जातोय. इथे लोकांच्या भावना श्रद्धा ज्या आहेत त्याचं राजकारणात रूपांतर करण्याचं एक केंद्र इथे बनलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. असो, परंतु लोकांच्या श्रद्धा आहेत, भावना आहेत, त्याचा मी अनादर अजिबात करत नाही. राम ज्याचा त्याचा आपापला आपापल्या परीने असू शकतो, परंतु इथे अयोध्येमध्ये काल मी काशीला होतो, परवा प्रयागला कुंभमेळ्यात गेलो होतो. प्रत्येक ठिकाणी पैसा लागतोय. कुंभमेळ्यात सुद्धा तिथे नावेत जायला, तिथे बुडी मारायला, डुबून घ्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात, 200-200 रुपये प्रत्येकी, 250 रुपये, 300 रुपये आपापल्या परीने. तिथे जो ब्राह्मण पुजारी असतो त्याला तिथे जेवणासाठी, अन्नदानासाठी म्हणून पैसेही द्यावे लागतात. अशा पद्धतीनं काही लोकांच्या उत्पन्नाची साधनं आहे ती तीर्थक्षेत्र म्हणजे, मग ती काशी असेल, प्रयाग असेल किंवा आता इथे अनेक लोकांच्या उत्पन्नाचं साधन आहे, ते त्या दृष्टीने पाहतात. कुणाचे राजकारणाचं स्थान आहे, कुणाच्या आपल्या भावना श्रद्धांचं स्थान हे आहे. आपापल्या परीने आपापला राम त्या ठिकाणी लोक घेऊन जातील, येतील. परंतु भारतीय जनता पार्टी असेल, विश्व हिंदू परिषद असेल, हिंदू महासभा असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, यांनी मात्र एकच ना याच्यात ठरवलेलं आहे की इथे हिंदूंचं संघटन करण्यासाठी या रामाचा उपयोग करायचा. इथे जो मूळचा परिसर होता 2.5 एकराचा बाबरी मस्जिदच्या एरियाचा, इथे आता जवळपास 100 एकरच्या आसपास इथे त्याचं अक्विजिशन झालेलं आहे, भूसंपादन झालेलं आहे. आजूबाजूच्या बिल्डिंग्स वगैरे पाडलेले आहेत, अनेक मंदिरं इथं पाडलेली आहेत. मी विचारलं इथे काही लोकांना की लोकसभेला इथे उमेदवार कोण निवडून आला, तर लोकसभेला इथे SC कॅटेगरीतले ओपनच्या जागेवर, इथे ओपनची जागा आहे, इथे अनेक वर्ष BJPचा खासदार निवडून येत होता, परंतु आता 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत SC कॅटेगरीतला समाजवादी पार्टीचा खासदार या ठिकाणी निवडून आलेला आहे. इथे अनेक मंदिरं, घरं पाडली, कॉम्पन्सेशन अजूनही सुरू आहे. पुढचे 5-7 वर्षे काम सुरू राहील. अनेक लोक आपापल्या प्रणित येतात, परंतु पर्यटन स्थळ मात्र उत्तम बनलेलं आहे. मंदिराचं काम या ठिकाणी चालूच राहील. पर्यटनाच्या अनुषंगाने इथं आर्थिक उलाढाल मोठी होईल, अनेकांचं उत्पन्नाचं साधन बनेल. जी तीर्थक्षेत्र आहेत, ही पर्यटन स्थळं बनलेली आहेत, याच्यामध्ये हे उघड सत्य हे कोणी नाकारू शकत नाही. ते पर्यटन स्थळे झाल्याचं दुःख नाही, परंतु हा कोणीतरी राजकीय अड्डा बनू नये, लोकांच्या भावभावनांचा, श्रद्धांचं कोणी राजकारण करू नये. राम हा राजकारणासाठी वापरू नये अशी माझी विनंती आहे. रामाच्या नावाने राजकारण करू नका, कारण लोकांचा वारकरी संप्रदाय रामकृष्ण हरी आहे, जुन्या लोकांचा जय सिया राम आहे. सीतेला सोडता येणार नाही आपल्याला. सीता आणि राम एकत्र असले तर त्याला शोभा आहे. आणि म्हणून स्त्री पुरुष समानतेचं तत्व आपल्याला पाळायचं आहे. असो, अनेक प्रकारची रामायण आहेत, तुलसी रामायण, वेणी रामायण, वाल्मिकी रामायण, अनेक प्रकारची रामायण, वेगवेगळ्या रामायणात वेगवेगळ्या कथा पुराणं सांगितलेली आहेत, आपण ते समजून घेत राहूया. परंतु रामाच्या नावानं राजकारण, या मंदिराच्या नावाने राजकारण जर कोणी करत असेल तर ते अत्यंत चूक आहे. इथं जो काय वाद होता जमिनीचा, मंदिर आणि मस्जिद असा वाद कोर्टात नव्हता. कोर्टाने 19 मध्ये निकाल दिला सुप्रीम कोर्टाने, आणि कॉम्प्रोमाइज समन्वय समिती नेमून इथे कॉम्प्रोमाइज झालं. इथून काही अंतरावर 10-12 किलोमीटर अंतरावर बाबरी मस्जिदसाठी जागा 5 एकर दिली गेली, तिथे बाबरी मस्जिदचं काम सुरू आहे आणि इथे राम मंदिरासाठी ही जागा दिली. हे कॉम्प्रोमाइज झालं आणि तशा पद्धतीने कॉम्प्रोमाइजचा निकाल सुप्रीम कोर्टाने समन्वयाने तो निकाल दिला. त्यानंतर इथे मग हे मंदिर सुरू झालेलं आहे. असो, मी उत्तर प्रदेशमध्ये गेले 3 दिवस आहे, फिरतोय. इकडे धर्मांधता असेल या बाबतीमध्ये फार लोक म्हणजे लोकांच्या श्रद्धा भावनांचा बाजार केला जातोय, राजकारण केले जाते हे दिसतंय. काशीमध्ये स्वच्छतेचं काम व्हायला पाहिजे. खरं तर वाराणसी हा नरेंद्र मोदींचा मतदारसंघ, परंतु तिथे सुद्धा वाराणसीमध्ये मला एक विशिष्ट लोकांचं आर्थिक केंद्र ते बनलेलं आहे. त्यामुळं त्या आर्थिक केंद्र बनवणाऱ्या लोकांचा प्रचार प्रसार वेगळा, कोणाला धार्मिक संघटन करायचे राजकारणासाठी, परंतु तिथे अस्वच्छता मला खूप दिसली. मी काही लोकांशी बोललो, बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्तर प्रदेशमध्ये आहे, मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे आणि ह्या बेरोजगारीचं काय करायचं हा एक प्रश्न इथे आहेच आहे. असो अनेक मुद्दे आहेत. मी या ठिकाणी या निमित्ताने जो अभ्यास दौरा केला आहे त्याचा नंतर परत एकदा सविस्तर व्हिडिओ बनवेल. आत्ता अयोध्येमध्ये मी आहे, राम जन्माच्या त्या मंदिराच्या जवळपास त्या कॅम्पसमध्ये मी आहे. मी एवढंच आत्तापर्यंत सांगतो, आपापल्यापर्यंत आपलं विश्लेषण करत राहा. माझं हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अद्याप आपण ते जरूर सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबावं. मी जे काय बोललो याच्याबद्दलच्या आपल्या कॉमेंट्स आपण जरूर त्या ठिकाणी कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त कराव्यात. जय सियाराम.